लग्न, अंत्यविधी, दशक्रियाविधी, हॉस्पिटल पार्किंग आदी ठिकाणी मोटारसायकली चोरी करणाऱ्या आरोपींची टोळी पोलिसांच्या जाळ्यात. चोरीच्या एकोणतीस मोटारसायकली ताब्यात, एकूण पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. अहमदनगर शहरात दिवसेंदिवस दुचाकी चोरीच्या घटनांचे मोठे प्रमाण वाढल्याने शहरातील मोटारसायकली नक्की कोण चोरी करत आहेत आणि त्या गाड्या जातात तरी कुठे याबाबत माहिती काढण्याकरिता कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे एक पथक तयार केले आणि त्यानुसार तांत्रिक विश्लेषण करून माहिती काढली असता आरोपी नामे किशोर जयसिंग पठारे, राहणार पिंपळगाव माळवी, तालुका नगर, हा नगर शहर आणि जिल्हा तसेच पुणे, बीड परिसरातील मोटारसायकली लग्न, अंत्यविधी, दशक्रियाविधी अशा विविध ठिकाणांवरून मोटारसायकली चोरी करून त्यांची विल्हेवाट लावण्याकरिता त्याचे साथी बाबासाहेब ज्ञानदेव खाडे, वय वर्ष बेचाळीस, राहणार लाखपडेगाव, तालुका राहुरी, अहमदनगर आणि अरुण सुधाकर जाधव, राहणार टाकळी मिया, तालुका राहुरी, अहमदनगर यांच्या मदतीने ओळखीच्या लोकांना गाडीचे पेपर आणून देतो, तोपर्यंत तुम्ही गाडी वापरा, त्या बदल्यात मला आता तीन ते चार हजार रुपये द्या व नंतर गाडी तुमच्या नावावर केल्यानंतर त्याचे उर्वरित पैसे द्या असे सांगून जवळपासच्या लोकांना चोरीच्या दुचाकी गाड्या वापरण्यास देत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे सदर पथकाने शोध मोहीम हाती घेतली असता सदर आरोपी किशोर जयसिंग पठारे हा फरार झाला व त्याचे साथीदार बाबासाहेब खाडे आणि अरुण जाधव यांना कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळताच यातील मुख्य आरोपी किशोर पठारे याने चोरी केलेल्या व त्याच्या ओळखीच्या लोकांना वापरायला दिलेल्या गाड्या परत घेऊन त्या त्यांच्या नेहमीच्या ठरलेल्या ठिकाणी बेवारस सोडलेल्या आहेत अशी माहिती ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींकडून प्राप्त झाली. त्यानुसार त्यांनी दाखवलेल्या ठिकाणावरून एकूण पंधरा लाख रुपये किमतीच्या एकोणतीस मोटारसायकली विविध ठिकाणांवरून हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदर जप्त केलेल्या मोटारसायकली या आरोपींनी बीड, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातील चोरी केलेल्या आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Pratap Darade, police sub inspector Mahesh Shinde, Pravin Patil, गुन्हे शोध पथकाचे police head constable Yogesh Bhingardive, Vishal Dalvi, Ganesh Dhotre, Vikram Waghmare, Suryakant Dake, Salim Shaikh, police Naik Avinash Waghchaure, police constable Abhay Kadam, Amol Gade, Satish Shinde, Atul Kajale, Ram Handal, Varsha Pandit, सहाय्यक फौजदार अशोक सरोदे, लक्ष्मण बोडखे, अनुप झाडबुके, महिला पोलीस कॉन्स्टेबल पल्लवी रोहकले, पूजा दिक्कत, दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.